मेष राशी. जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आनंद मिळेल. कुटुंबासोबत उत्तम वेळ घालवाल. सर्जनशील कामांमध्ये रस घ्याल. आर्थिक समस्यांवर उपाय शोधण्यात यश मिळेल. ज्याची वाट पाहत आहात ती चांगली बातमी मिळेल. वृषभ राशी. तुमचे व्यक्तिमत्व सकारात्मकतेने भरलेले असेल. अनेक नवीन कल्पना आज तुमच्या मनात येतील. विद्यार्थी त्यांच्या अभ्यासावर विशेष लक्ष देतील. जुन्या आरोग्याच्या समस्या दूर होतील. लोक तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू शकतात. मिथुन राशी. तुमच्या विरोधकांकडे दुर्लक्ष करू नका. अनावश्यक विचार इतरांना सांगणे टाळा. आरोग्याकडे दुर्लक्ष करणे महागात पडू शकते. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवा. तुमच्या कामात गोपनीयता राखणे महत्त्वाचे आहे. कर्क राशी. नवीन नोकरीसाठी तुमचा शोध यशस्वी होऊ शकतो. भागीदारीत नवीन प्रकल्प सुरू कराल. कामाच्या ठिकाणी प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण होतील. एकाग्रता ठेवल्यास कामात प्रभावी परिणाम मिळतील. तुम्ही सामाजिक कल्याण कार्यक्रमात पैसे गुंतवाल. सिंह राशी. कामाचा ताण असला तरी तुम्ही उत्साही राहाल. प्रभावशाली लोकांशी तुमचे संबंध मजबूत होतील. लहान मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. व्यवसायात फायदेशीर संधी गमावू नका. आईच्या आरोग्याबाबत थोडी चिंता असू शकते. कन्या राशी. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी भांडण होऊ शकते. एखाद्या नातेवाईकाच्या आरोग्याची काळजी असेल. आर्थिक व्यवहारात काही अडचणी येऊ शकतात. आज तुम्हाला नको असलेला प्रवास करावा लागू शकतो. तुमच्या दूरदर्शी विचारामुळे व्यवसायात नफा होईल. तूळ राशी. जोडीदारासोबत मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. अहंकारामुळे नातेसंबंध बिघडू देऊ नका. तुमच्यावर वरिष्ठ रागावू शकतात. विद्यार्थ्यांना करिअरची चिंता सतावेल. आरोग्य काहीसे कमकुवतच राहील. वृश्चिक राशी. व्यवसायातील गुंतागुंत सोडविण्यात व्यस्त राहाल. घरात उत्सवाचे वातावरण असेल. प्रिय व्यक्तीसोबत रोमॅन्टिक वेळ घालवाल. तुमचा दैनंदिन दिनक्रम व्यवस्थित असेल. संध्याकाळी तुमचे आरोग्य थोडे कमकुवत राहील. धनुराशी. आज तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करू शकता. तुमच्या मनात सकारात्मक विचार येतील. लांब पल्ल्याच्या प्रवासाची योजना आखाल. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठी चांगला दिवस आहे. वैवाहिक संबंध आज चांगले राहतील.
मकर राशी. परदेशातील नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळेल. व्यवसायात विस्तारात काही अडथळे येऊ शकतात. तुम्हाला कठीण विषयांचा अभ्यास करावा लागेल. तुमची कामे लवकरात लवकर पूर्ण करा. हॉटेल व्यवसायाच्या उत्पन्नात वाढ होईल. कुंभ राशी. तुम्हाला कामावर बारीक लक्ष द्यावे लागेल. आळसामुळे तुमचे काम अपूर्ण राहू शकते. प्रेमसंबंधामध्ये तणाव येऊ शकतो. तांत्रिक क्षेत्रातील लोकांसाठी आज चांगला दिवस आहे. तुम्ही इतरांना मदत करण्याचा प्रयत्न कराल. मीन राशी. तुमच्या जबाबदाऱ्या परिश्रमाने पार पाडा. आळस बाजूला ठेवून कामावर लक्ष केंद्रित करा. सोशल मीडियावर जास्त सक्रिय राहाल. मित्रांसोबत गंभीर विषयांवर चर्चा कराल. प्रवासामुळे थकवा आणि आरोग्याच्या समस्या संभवतात.